किल्ले बेलापूर. सो गाईज, आज आपली स्वारी जात आहे नवी मुंबईतील वाशी पाम बीच रोडवर असणाऱ्या किल्ले बेलापूरवर. बेलापूर स्टेशनला तुम्हाला खूप साऱ्या शेअरिंग ऑटो दिसतील, ते शेअरिंगने तुम्ही बेलापूर किल्ल्यापर्यंत जाऊ शकता. इथे तुम्हाला बोर्ड दिसेल, तिथून आतमध्ये जायचं. तब्बल पाच मिनिटांमध्ये आपण किल्ल्यावर पोहोचतो. आपल्याला पहिलाच बुरुज दिसतोय. बुरुजाच्या आतमध्ये शंकराची पिंडी आणि महाराजांचे प्रतिबिंब आहे. गडाच्या या बाले किल्ल्यावर एका पोर्तुगीज इमारतीचे भग्नावशेष, दक्षिणेकडे झुकत गेलेला बुरुजासारखा हा दुमजली गोल मनोरा एवढंच काही अवशेष येथे आपल्याला पाहायला मिळतात. हा किल्ला सोळाव्या शतकाच्या उत्तरार्धात पोर्तुगीजांनी बांधला. ऐतिहासिक कागदपत्रात मिळणाऱ्या माहितीनुसार या किल्ल्याला पाच बुरुज असून अकरा तोफा होत्या. त्याशिवाय बंदराच्या रक्षणासाठी म्हणून नऊ तोफा होत्या. बेलापूर हा किल्ला छोटा असला तरीही इकडे केलेले पुनर्बांधकाम अजूनही किल्ल्याला आकर्षित करते. गडावरून खाली आल्यावर आपल्याला श्री साती आसरा माता देवीचं मंदिर आहे, ते दिसले. आता आम्ही तिथेच चाललो आहोत. देवीच्या पाया पडून आम्ही तिथून निघालो. सो गाईज, इथे येऊन खूप छान वाटलं, खूप शांतता आहे. तुम्ही नक्की व्हिजिट करा आणि कुठल्याही प्रकारचा कचरा इथे टाकू नका एवढीच विनंती.